Akkalkot तालुक्यातील मौजे जेऊर गावात मागील 2 दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिके पाण्याखाली गेल्याने या चालू हंगामाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन Akkalkot चे आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी आज गावाला भेट देऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या पाहणीवेळी आमदार साहेबांसोबत तहसीलदार मगर साहेब, गट विकास अधिकारी कवितके, मंडल अधिकारी भासगी, ग्राम महसूल अधिकारी चव्हाण, कृषी सहाय्यक बगले, ग्राम विकास अधिकारी अजनाळकर, पोलीस पाटील रहमान अत्तार, नागनाथ सुरोसे, राम हुक्केरी, रमेश सौलगे, मुकेश कांबळे, सुभाष हंद्राळ, ग्रामपंचायत सदस्य सुनील जाधव, काशीनाथ गायकवाड, विकास सोसायटी चेअरमन करजगी, मनसूर अत्तार, भूषण अत्तार, ग्रामपंचायत कर्मचारी गंगाधर शेट्टी, कोतवाल चंदू तळवार, रोजगार स्वयंसेवक अजित मित्रे यांच्यासह गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिवृष्टीमुळे उभ्या पिकांचे झालेले नुकसान, शेतकऱ्यांची झालेली कोंडी आणि त्यातून निर्माण झालेली अडचण याची आमदार साहेबांनी अधिकाऱ्यांसोबत सविस्तर माहिती घेतली. अधिकारी मंडळींना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करण्यास स्पष्ट सूचना देखील दिल्या होत्या. तसेच शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासकीय मदत आणि आर्थिक मोबदला मिळावा यासाठी संबंधित विभागांनी वेगाने कार्यवाही करावी अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितले की शेतकरी आपला अन्नदाता आहे. या आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना सरकारकडून न्याय मिळाला पाहिजे. पंचनामे वेगाने पूर्ण करून पीक नुकसानग्रस्तांना त्वरित मदत मिळेल यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहणार आहे. यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी देखील आपले प्रश्न आमदार व अधिकाऱ्यांसमोर मांडले. अनेक शेतकऱ्यांचे ऊस, ज्वारी, भुईमूग, तूर इत्यादी हंगामी पीक पूर्णपणे पाण्याखाली गेले असल्याचे ते म्हणाले. यावेळी ग्रामस्थांनी आमदारांच्या या तत्पर भेटीचे आणि दिलेल्या आश्वासनांचे स्वागत केले. शेतकऱ्यांची संकटात साथ सोडणार नाही असा विश्वास ग्रामस्थांना आमदारांनी दिला आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची तत्परता तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.